नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण 60 दिवसापर्यंत चर्चा करत आलोय. कमीत कमी खर्चात आपण चांगल्या पद्धतीनं दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा प्रयत्न करतोय. आपण 23 ते 25 दिवसांच्या दरम्यान पानदेठ केलं, 45 दिवसांच्या 43 दिवसांच्या दरम्यान पानदेठ केलं. आता 63 दिवसांच्या दरम्यान एकदा पानदेठ करून घेऊया आणि 83 एकदा पानदेठ करूया आणि खतांचा खर्च आपण कमी करूया. जेवढे अपेक्षित आहे तेवढेच खताची मात्रा आपण वेलीला देऊया. ह्या 60 म्हणजे 61 ते 70 दिवसांच्या दरम्यान बऱ्यापैकी वेलीचं सेटिंग होतं, मणी सगळे तयार झालेले असतात, मण्यांची वाढ चांगल्या पद्धतीनं चालू असते. ह्या काळात शेंडे मारून आपले सगळे चाललेले झाले असतात. इथं फारशी औषधांची मात्रा आपल्याला द्यावं लागत नाही, पण खतांच्याकडून मात्र फॉस्फरस आणि थोडासा पोटॅश ह्या काळात मात्र आपल्याला द्यावा लागतो. थोडासा पोटॅश म्हटलंय, ध्यानात घ्या. 70 दिवसांच्या दरम्यान आपली बागेतली काडी अजिबात पिकता कामा नये. माल मऊ पडल्यानंतर काडी पिकायला चालू व्हायला पाहिजे आणि माल मऊ पडायच्या अगोदर म्हणजे 80 ते 90 ते 95 दिवसांच्या दरम्यान आपली काडी पांढरी व्हायला चालू व्हायला पाहिजे. किमान 75 दिवसापर्यंत काडी आपली हिरवीच राहिली पाहिजे, एवढी काळजी घ्यावी लागेल. ह्यासाठी जे फॉस्फरस आणि नायट्रोजनची मात्रा आहे ती आपल्याला वेळेत द्यावीच लागेल. आणि त्यासाठी फॉस्फरस वाढवणे, नायट्रोजन वाढवणे किंवा ज्या ज्या खतांच्या मात्रा येतात त्या पानदेठ करूनच देण्याचा प्रयत्न करा, अत्यंत मस्त आहे. कारण 65 ते 85 दिवसांच्या दरम्यान आपण संजीवकांचा अतिरेक वापर केला तरी सुद्धा आपल्या उत्पादनाच्या क्वालिटीवर खूप मोठा त्याचा परिणाम होतो, हे लक्षात घ्या. ह्यासाठी ह्या काळात PSB असेल, KSB असेल, आजो असेल, ह्या बॅक्टेरिया ड्रीपमधून देण्याचा सुद्धा आपण त्या त्या बागेच्या क्षमतेनुसार देण्याचा प्रयत्न करा. उगीच कोणत्याही बॅक्टेरिया देण्यात काही अर्थ नाही, ह्यासाठी पानदेठ करून घेण्याचा हे निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. इथं आपण मिलीबगसाठीचं चांगलं काम करून घेतोय, त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी बोललोय. ह्याच काळातलं ड्रेचिंग युरोपसाठी नाही आहे आपण बरं, ह्याच काळातलं ड्रेचिंग असेल, बटलर ड्रीपमधून सोडणं असेल, ही कामं आपली संपलेली असली पाहिजे. 63 दिवसांच्या दरम्यान जर मार्केटला बाग करायची असेल तर पुन्हा एकदा आपला इथं जेचा स्प्रे येतोय तो आपण देतोय. त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी आपणाशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
64 दिवसांच्या दरम्यान पुन्हा एकदा आपण ट्रायको आणि सुडो देतोय. त्यांना की आपलं ट्रायको आणि सुडोवर थोडंसं जास्त नॅट आहे, पण खर्च मात्र नक्की वाचतो मित्रांनो, 100% वाचतो, तुफान पैसे वाचतात. कुठलेही हायर लेवलचे मॉलिक्यूल आपण बागेला रिकमेंड करत नाहीये. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा आपला अजेंडा आहे. आणि ट्रायकोसुडोमध्ये थोडंसं M45 टाकलं तर लगेच ट्रायकोसुडो एक्सपायर होऊन जात नाहीये, त्याला कालावधी जातो, 14, 15, 16 तासाचा कालावधी जातो. दरम्यानच्या काळात आपण ते वेलीला फवारून सुद्धा घेतो. त्यामुळे तिथं गेला की ट्रायको त्याच्या बेताने त्याचं त्याचं काम करतो. त्यामुळे इथं ट्रायकोसुडो आणि अँट्राकॉलची एखादी फवारणी केली तरी चालेल. त्याचवेळी अँपिलोमायसिनची फवारणी अत्यंत महत्वाची आहे. सुडोमोनस आणि अँपिलोमायसिन बागेला द्या, भुरीसाठी अत्यंत चांगल्या दर्जाचे जेवढे तुम्ही मॉलिक्यूल वापरताय त्याच्यापेक्षा दुप्पट दर्जाचं काम सुडोमोनसच्या बॅक्टेरिया आणि अँपिलोमायसिनच्या बॅक्टेरिया करतात. त्यामुळे इथं अँपिलोमायसिन आणि सुडोमोनस देण्याचा प्रयत्न करा. यात जरी पुन्हा तुम्ही कॅल्शियम आणि बोरॉन घातलं तरी चालेल. त्यानंतर 65ला आपण गॅप देतोय आणि 66ला पुन्हा आपण मायक्लोब्युटॅनिल आणि एखाद्या कीटकनाशक किंवा मिडा असेल किंवा प्रोक्लेम असेल, जे तुम्ही वापरताय ते एखादं कीटकनाशक तिथं आपण देऊ शकतो. यात सुद्धा तुम्हाला कॅल्शियम आणि बोरॉन किंवा कॉम्बी दिली तरी सुद्धा, ग्रीन कॉम्बी दिली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर 67ला गॅप टाकतोय, पुन्हा 68ला जर वातावरण खराब झालं असेल, एखादी फवारणी ॲलेटची द्यावी लागत असेल तरच त्या, अन्यथा आवश्यकता नाही. ॲलेट 100 लिटर पाण्याला 200 ग्रॅम आणि अँटरकॉल 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम, गरज असेल ती फवारणी घ्या. अन्यथा जर आपला मॅजिक स्प्रे दिला तरी सुद्धा चालेल, पण मॅजिक स्प्रेमध्ये इथं प्रमाण लक्षात घ्या, 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम गुरचूत, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर आणि 100 ग्रॅम M45 घ्या. इथं मात्र 200 ग्रॅम M45 घेऊ नका, कारण एखाद्या वेळी डाग येण्याची शक्यता असते अशासाठी. त्यानंतर 69ला पुन्हा आपण मेटा आणि व्हर्टी, जे मेटारायझियम आणि व्हर्टिसिलियम लिकानीनं बाग आपण चांगली ट्रॅक्टरमध्ये घालून चांगली धुवून घेतोय. त्यानंतर पुन्हा 70ला गॅप देतोय, पुन्हा 71ला आपण पुन्हा आपला मास्टर स्प्रे देतोय. मास्टर स्प्रे म्हणजे इथं आपण प्रमाण देतोय 100 लिटर पाणी, स्कोर 25 ml, फॉलिक्युअर 50 ml, कॅपटॉप इथं मात्र पुन्हा आपण 30च ग्रॅम घेतोय आणि सल्फर म्हणजे थायोन्यूट्री आपण इथं 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम देतोय. त्यानंतर पुन्हा आपण 74ला गॅप घेतोय, 75लाही गॅप घेतोय आणि 76 दिवसांच्या दरम्यान गरज असेल तर पुन्हा आपण सिस्टेन किंवा इंडेक्स किंवा बून जे स्वस्त आहे ते घ्या. मायक्लोब्युटॅनिल पुन्हा ग्रीन कॉम्बी आणि मॅग्नेशियम सल्फेट किंवा चिलेटेड मॅग्नेशियम आपण इथं देतोय. समजा आपल्याला सिस्टम द्यायचं नाही आहे तर तिथं आपण फ्लुसिलॅझोल म्हणजे कर्सर नावानं बाजारात मिळतं, 100 लिटर पाण्याला 10 ml फक्त प्रमाण आहे त्याचं, कर्सर द्या किंवा फ्लुसिलाझोल घटक असलेलं कोणतंही 100 लिटर पाण्याला 10 mlचं आपण जास्त डोस मात्र अजिबात देऊ नका, कारण त्याची एखाद्या वेळी डाग येण्याची शक्यता असते. त्यानंतर पुन्हा आपण 77ला गॅप घेतोय, 78ला पुन्हा आपण सोडोमोनस आणि अँफिलोमायसिन भुरीसाठी देण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर पुन्हा 79व्या दिवशी किंवा 80व्या दिवशी आपण पोटॅशियम बायकार्बोनेट 100 लिटर पाण्याला 200 ग्रॅम आणि थायोन्युट्रिल 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम देतो. इथं थायोन्युट्रिलचा दुसरा फायदा आपल्याला लाल कोळीच्या कंट्रोलसाठी अत्यंत चांगला मिळतो. लक्षात आलं? त्यामुळं लाल कोळीसाठी वेगळ्या औषधांच्या फवारण्या द्यायची गरज नाही. सल्फरचा वापर फक्त आलटून पालटून करण्याचा प्रयत्न करा. जो आपण मास्टर स्प्रे दिलाय ना, त्या मास्टर स्प्रेमध्ये आपल्याला सल्फर बऱ्याच वेळा आपण वापरले, त्याचा रेसिड्यू सुद्धा जास्त नाही आहे, त्यामुळे डाग सुद्धा येत नाही आहेत, रेसिड्यू बी जास्त राहत नाहीये. फक्त प्रमाण 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम इतकंच ठेवायचं. बागायतदार बंधूंनो, आपला संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी. 100% मला आशा आहे की आपला खर्च कमी 100% येत असणार. फक्त एक विनंती आहे की आपल्या ह्या चळवळीत अनेक बागायतदारांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करा. अजूनही काही बागायतदार स्वतः ऐकतात मात्र दुसऱ्याला सांगत नाहीत. का सांगत नाहीत मला काय माहीत नाही, पण माझी विनंती आहे आपल्याला की जास्तीत जास्त शेअर करा, समजू द्या लोकांना. अवस्था वाईट आहे शेतकऱ्यांची. बागायतदार बंधूंनो, पुन्हा एकदा मनोभावे विनंती करतो, जास्तीत जास्त आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. शेवटच्या काळात उत्पादन आणि खर्च याचा मेळ बसला पाहिजे, अशा पद्धतीने बागेला खर्च करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.